नमस्कार शेतकरी बंधूंनो, कलिंगड लागवड करत आहे तर कलिंगडाचं आपण नियोजन कसं केलं पाहिजे का आपल्याला जास्त कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं निघेल, तर ह्या व्हिडिओमार्फत आपण लोकांना शेतकऱ्यांना सांगणार आहोत. तर कलिंगडाची लागवड करणार असेल तर पहिल्यांदा आपल्याला व्हरायटी महत्त्वाची, का आपण व्हरायटी कोणती लावली पाहिजे. तर मार्केटमध्ये आपण सिंजेंटाची सिम्बा हीच व्हरायटी लावा, जेणेकरून आपल्याला तीस पस्तीस टनाचं उत्पन्न एकरला निघेल. दुसरी गोष्ट, कलिंगडला कलिंगडाचं उत्पन्न आपल्याला चांगलं घ्यायचं असेल तर आपल्याला मल्चिंग पेपर महत्त्वाचा आहे. का मल्चिंग पेपर करताना आपल्याला मल्चिंग कोणता वापरायला पाहिजे. मल्चिंग वापरताना आपण चांगल्या कंपनीचा वापरायला पाहिजे, पंचवीस मायक्रॉन. त्याच्यानंतर म बरेच लोक अलीकडं <clears throat> होलावाला मल्चिंग वापरतात. तर होलावा म होलावाला मल्चिंग वापरला तर आपल्याला रोपांची संख्या तिथं जास्त ल बसते, त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्नात घट येऊ शकते. तर त्याच्यासाठी आपण प्लेनमध्ये मल्चिंग वापरायला पाहिजे आणि एका बाजूने दोन फुटावर लागवड केली पाहिजे. हा मल्चिंग तुम्ही पाहू शकता, ह्या मल्चिंगवरती एका बाजूने दोन फूट आणि त्याच्याबरोबर सेंटरला दुसरं होल, म्हणजे जिगजॅग पद्धतीने आपल्याला लागवड केली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला त्या रोपांची लागवड आपल्याला साधारणपणे एक पाच ते साडेपाच हजार रोपांची रोपं एक एकरला बसू शकतात. आणि पाच साडेपाच हजार रोपं जर बसले आपल्या एक एकरमध्ये तर आपली तीस पस्तीस टनाच्या पुढं आपण शंभर टक्के जाऊ शकतो. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आपल्याला बेसल डोस. तर आपल्याला बेसल डोस कोणता टाकला पाहिजे, तर साधारणपणे शेतकऱ्यांनी बेसल डोस एक साधारणपणे चार टोल्या शेणखत चांगलं कुजवलेलं, म्हणजे जेणेकरून ते शेणखत लगेच लागू होईल. त्याच्यानंतर रासायनिक खतामध्ये आणि ज्याच्याकडे शेणखत नसेल तर त्यांनी कोरमंडलचं सिटी कंपोस्ट येतं, तसे साधारणपणे एक एकरला वीस बॅगा वापरल्या पाहिजे. त्याच्यानंतर रासायनिक खतं कोणती वापरली पाहिजे, तर साधारणपणे अठराशे चाळीसच्या दोन बॅगा, चौदा पस्तीस चौदा दोन बॅगा, झायटॉनिक मिनी किट येतं ते आठ किलो, पॉलिसल्फेट पंचवीस किलो आणि सल्फर म्हणजे जे बेनसल्फ किंवा जय किसानचं गंधक म्हणून येतं ते दहा किलो आणि त्याच्यानंतर मायक्रोरायझा येतं सुपरायझा नावाने ते चार किलो. हे सगळं एकत्र करून आपण बेसल डोस टाकला पाहिजे. जर असं जर तुम्ही नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला तीस पस्तीस टन एकरला उत्पन्न निघेल. धन्यवाद.